नमस्कार, साथी न्यूज इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मलवडीमध्ये आपण आहोत आणि मलवडी या गावामध्ये अशा ज्येष्ठ व्यक्तिमत्वाशी आपण बोलणार आहोत की हे व्यक्तिमत्व गेली 10 वर्ष मलवडी या गावातील ग्रामपंचायतमध्ये विद्यमान सरपंच म्हणून त्यांनी काम केलं होतं. आत्ताचे माजी सरपंच आहेत श्री विश्वासराव गायकवाड साहेब. गायकवाड साहेब, आता निवडणूक जोरात चालू आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीची प्रचारही जोरात चालू आहे. काय वाटतंय तुम्हाला, कोणाचं पारडं जड आहे?
आज या ठिकाणी मलवडी गावामध्ये साथी न्यूज या चॅनलमार्फत माझं दोन शब्द सांगत असताना सांगताना अभिमान वाटतो आहे की साथी न्यूज चॅनल हे संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रगतीपथावर आहे. एका छोट्याशा गावातून येऊन त्यांनी ही प्रगती निर्माण केलेली आहे. मित्र हो, 2026, 2031 ही जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक उभी ठाकली आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या गट आणि गणामधून, गटामधून, जिल्हा परिषद गटामधून सारिका धैर्यशील अनपट या सलग दुसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. त्याचप्रमाणे मलवडीसारख्या छोट्याशा गावामधून आपल्याच गावचे तरुण तडफदार उमेदवार श्री संतोष अंकुशराव कारंडे यांना पक्षाने, शिवसेना पक्षाने उमेदवारी देऊन एक गावावरती मोठा विश्वास निर्माण केलेला आहे की एवढ्या छोट्या गावाला एवढंसं मतदान असूनसुद्धा ही उमेदवारी दिली. आणि तुम्हाला ह्या सर्वांना या बाईटमधनं सांगायचं आहे की सर्वांनी या दिलेल्या संधीचं सोनं करायचं आहे. आदरणीय महाराजसाहेब असतील, बाबा असतील, आदरणीय रघुनाथ राजे असतील, यांनी आपल्यावरती एक मोठा विश्वास दाखवलेला आहे. सन्माननीय सभापती माननीय रामराजे साहेब यांनी 1991मध्ये नगरसेवकवर नगराध्यक्ष म्हणून निवडून आले आणि 1995च्या पहिल्या इलेक्शनमध्ये त्यांनी आमदार होऊन अपक्ष आमदारांची मूठ बांधली व धोम बलकवडीसारखं धरणाचे निर्मितीमध्ये मोलाचं योगदान दिलेलं आहे. मित्र, योगदान दिलं म्हणण्याचं कारण असं आहे की धोम धरण आत आहे, बलकवडी बाहेर आहे, पण धरणात धरण निर्माण करण्याची क्षमता ही फक्त रामराजे साहेबांनी केली आणि धरणातून धरण काढून 16 बोगदे जे अशक्य आहे आपल्याला पाईपलाईन न्यायची म्हटलं तर 17 अडचणी येते त्या, ह्याच्या वावरात न्यायचं, त्याच्या वावरात न्यायचं, प्रत्येकाच्या मनधरणी करावी लागती. पण महाराज साहेबांनी 30 किमिया करून धोम बलकवडीचं पाणी आपल्या बांधापर्यंत पोचवलं, ही किमया दुसरं कुणीही करू शकणार नाही, कारण त्याला करणारा तळागाळाचा जातीचा माणूस असावा लागतो. मी पाणी आणलं, मी पाणीदार असं म्हणणं फार खूप सोपं असतं, पण पाणी प्रत्यक्षात रानामध्ये खेळणं फार अवघड असतं. ते महाराजांनी करून दाखवलेलं आहे. त्यांचे लाख मोलाचे उपकार या जनतेवरती आहेत. त्यांना मतंसुद्धा मागण्याची वेळ आली नाही पाहिजे, इतकं त्यांनी करून ठेवलेलं आहे. मतं मागण्याची सुद्धा वेळ नाही त्यांच्यावर आली पाहिजे. न मागता लोकांनी त्यांना मतदान केलं पाहिजे, भरभरून दिलं पाहिजे. त्यांचा पक्ष कुठला आहे, कुणी काय उभं आहे हे न बघता आज महाराज साहेबांनी जे आणलेलं पाणी आहे, या पाण्याच्या जीवावर तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत महाराजांना पाठीशी उभं राहून खंबीर साथ देऊन या ठिकाणी त्यांचं जे पाणी आणलेलं आहे, जे अतिशय महत्त्वाचं काम केलेलं आहे, यासाठी त्यांना मोलाचं मतदान साथ देऊन मतदान करणं गरजेचं आहे. उमेदवार कोण आहे हे महत्त्वाचं नाही, आपल्याला त्यांच्या पाण्याच्या किंमत देणं आज आपली सर्वांची गरज आहे. तर या ठिकाणी मी असं सांगेन की विरोधकांचे फक्त भूल थापाला कुणीही बळी पडू नका, कुणीही त्यांच्या नादी लागू नका. आपल्याला विकास दिसतोय का? आधी दिसतोय. 2,000 2,500 लोकांसाठी रोजगार निर्मिती केली, कमीसारखी कंपनी आली असेल, रस्त्याचं जाळं निर्माण केलं, अंगणवाडी शाळा असतील, या ठिकाणी सर्व ठिकाणी दत्ताबापूंनी प्रयत्न केलेले आहेत. आणि दत्ताबापूच्या सारखा प्रयत्नशील आणि काळजी वाहू असा जिल्हा परिषद सदस्य आपल्याला लाभलेला आहे. या ठिकाणी मी बापूंसाठी परत एकदा no matric only hat trick या ठिकाणी बापूची झाली पाहिजे असं बोलतो.
नक्कीच तिसऱ्या वेळेस पुन्हा एकदा हॅट्रिक होईल बापूची, यात काय शंका नाही. आता तुम्ही सांगितले विकास कामं हे तर सर्वांना माहीतच आहेत, नवीन काय पुन्हा सांगायची गरज नाही. पण आता जमाना बदलतोय, आता यायचा जमाना आला आहे. असं काय वाटतं की नवीन काय कामं झाली पाहिजेत आणि तरुण युवकांना असं रोजगाराची संधी उपलब्ध झाली पाहिजे, त्यांच्या हाताला काम भेटलं पाहिजे, अशी काय कामं झाली पाहिजेत, काय वाटतं तुम्हाला?
आता नवीन MIDCचं विस्तारीकरण चालू आहे. परवा दत्ता सामंत आदरणीय मंत्री, उद्योगमंत्री यांनी सूचना केली की या ठिकाणी लवकरच महाराजांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन आपण नवीन MIDCचं प्रस्ताव म्हणजे विस्तारीकरण प्रस्ताव चालू चालू करून MIDC सुरू करूया आणि त्यामुळे पण अनेक लोकांना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. बाहेरच्या कंपन्या, परदेशातल्या कंपन्या येणार आहेत आणि AI म्हणाल तर आता नवीन महिंद्रा मॅजेस्टिक कंपनी आता सध्या चालू केलेली आहे. अशा पद्धतीने लोकांना रोजगार योजना मिळेल. ITसारखं सेंटर, IT सेक्टरसारखा अभ्यासक्रम या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे महाराजांचे प्रयत्न चालू आहेत. IT sector झालं तर तरुणांना पुण्या मुंबईला शिक्षणाला जाण्याची गरज नाही. या फलटणमध्ये सुद्धा लोकांना शिक्षणाची सोय झाली होईल.
नक्कीच युवकांना शिक्षणाची सोय होईल. अनेक अडचणी याच्यावरती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी मात केलेली आपल्याला दिसतंच आहे. विकास कामं थोडेफार प्रमाणात आणि जास्त प्रमाणात पण झालेली आहेत. आता आरोग्यावरती असं काय नवीन काम हवं असं वाटतं का तुम्हाला?
हो, नक्कीच व्हावं.
सरकारी दवाखान्याच्या ज्या काय योजना स्कीम आहेत त्या गोरगरीब जनतेपर्यंत पोचत नाहीत. त्या पोचवण्याचं काम आणि नवीन सब सब आरोग्य केंद्र विविध भागामध्ये निर्माण व्हावीत आणि तालुक्याच्या ठिकाणी एक सुसज्ज असा सर्व सोयीयुक्त ससून टाईप दवाखाना व्हावा की गोरगरीब जनतेला पुण्या मुंबईला न जाता, सातारा न जाता इथल्या इथल्या तालुक्याच्या जनतेला त्याचा लाभ घेता यावा.
नक्कीच सरपंच साहेब, आपण थोडक्यामध्ये सर्व विश्लेषण केलं आणि मला वाटतं ह्या काही गोष्टी काही युवकांना पण माहीत नव्हत्या, त्या आपण थोडक्यामध्ये सर्व सांगितल्या. आपण साथी न्यूज चॅनलशी बोलला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद. Thank you.